शोध आनंदाचा फाउंडेशनचे सेक्रेटरी.
सचिव ना? ओके. शोध आनंदाचा फाउंडेशनचे सेक्रेटरी सनी आडेकर यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत.
आजच्या आपल्या 14व्या कविसंमेलनामध्ये आपले अध्यक्ष, शोध आनंदाचा फाउंडेशनचे अध्यक्ष हे या ठिकाणी आज विराजमान आहेत. त्याचप्रमाणे आपल्या वैभवीताई यांचं उत्तम असं सूत्रसंचालन आणि आपले गुरुदादा यांचं उत्तम प्रकारे व्हिडिओ चित्रीकरण, असं सुरेख आपल्याला एक वेगळं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे एक छोटंसं निवेदन मी देतो, त्याच्यानंतर माझी कविता आपल्या सर्वांसमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम निवेदन आहे, आत्ताच आपला पुस्तक दिन आपण सर्वांनी कवितेच्या माध्यमातून साजरा केला. सर्व साहित्यिकांनी आपापल्या कविता उत्तम प्रकारे कवितेतून नवीन विचार पुस्तकांप्रती आपल्या मांडण्याचा प्रयत्न केला. खूप उत्तम, ऐकून खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे खार ते सांताक्रूज या विभागातील कोणी विद्यार्थी असतील, ज्यांचं 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं असेल, तर अशा विद्यार्थ्यांच्या ज्या काही पुस्तके म्हणजे राहिले असतील, तर त्या गरजू विद्यार्थ्यांसाठी शोध आनंदाचा फाउंडेशन हे आपले अध्यक्ष नितीन सुखदरे सर यांच्याजवळ आपण नक्की सुपूर्द करू शकता, जेणेकरून जे पुढे भविष्यातील विद्यार्थी आहेत, ज्यांना खरीच शिक्षणाची आवड आहे आणि जे पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, त्यांना त्या पुस्तकाचा रद्दीत न जाता एक चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोग भविष्यात करता येईल. तर आपण हा चांगला स्तुत्य उपक्रम त्यांनी आज ह्या ठिकाणी शोध आनंदाच्या फाउंडेशनच्या वतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण नक्कीच आपल्या विभागातील, सांताक्रूज ते खार या विभागातील जे कोणी आपल्या परिचयाचे विद्यार्थी शिकत असतील, तर त्यांच्या पुस्तकं आपण त्यांच्याकडे सुपूर्द करण्याचा प्रयत्न करावा. एक छोटंसं निवेदन आपल्या सर्वांसमोर सादर करून मी माझी एक कविता आनंदाचे जगणे आपल्या सर्वांसमोर सादर करतोय. कवितेला शीर्षक आहे आनंदाचे जगणे. क्षणक्षणात वेळ घेते वेगे वळण, क्षणाक्षणात वेळ घेते वेगे वळण, क्षणोक्षणी काळ तो बदले सुख दुःखे क्षण, क्षणोक्षणी काळ तो बदले सुख दुःखे क्षण. सरे दिवसामागून दिवस हे मना, सरे दिवसामागून दिस हे मना, चंचल मन वेडे धावे प्रगतीच्या क्षणा, चंचल मन वेडे धावे प्रगतीच्या क्षणा. वाटून घेऊ सुख सर्व जन मना, वाटून घेऊ सुख सर्व जन मना, मिळे आत्मसुख आपुल्या त्या मना, मिळे आत्मसुख आपुल्या त्या मना. आनंदे जगू जीवना घटकाभरचा डाव, आनंदे जगू जीवना घटकाभरचा डाव, क्षणभंगुर जीवन हेची नको कसली हाव, क्षणभंगुर जीवन हेची नको कसली हाव, नको कसली हाव. धन्यवाद.